बोल बजरंग बली की जय.
कसा घाबरला?
तू आहेस.
मग तुला काय वाटलं? गंमत रे.
कसली गंमत? अशा गमतीने जीव जायचा एखाद्याचा.
अरे एवढं काय घाबरलास तू? कोण उठला तुझ्या जीवावर?
ते लाईट नको, जाऊ दे. मी तुझ्याकडेच येत होतो.
का र?
नाही नको.
सांग की.
नाही नको, तुला नको.
अरे हन्म्या सांग की.
नाही नको. नाही वासंती, नको.
हन्म्या.
वाकड वाकड तिकडं तिकडं वाकड वाकड तिकडं.
अन्म्या, ए अन्म्या, का रे, मी सांगितलेलं कामं झाली का नाही तुझी?
ते काम नाही झालं.
अरे हे काम नाही झालं, ते काम नाही झालं, काय येतं काय तुला? हा, काय येतं तुला? कुठलंही आतापर्यंत एकही काम जमलं नाही तर आणखीन एकाची भर. मला सांग का आडवा, कंचं काम जमतं तुला?
आपा नको, आपा नको, आपा आपा नको.
हा, ज्ञानेश्वरी सप्ताहाची जबाबदारी दिली, ते काम जमलं नाही.
नाही मी
पंचायतीत पाणीपट्टी भरायला सांगितली, ते काम जमलं नाही. कंच कंच काम जमतंय तुला?
आप्पा
घबरा तू. तिथं काय करतोयस तू? हा, अरे शिखी मिरवत नाही मी.
मग नका मिरू ना.
हा बोला, म्हणून मी सांभाळतोय तुला. हा, आता सरपंच आहे, माझी जबाबदारी आहे म्हणून ठीक आहे, पण किती जबाबदारी? हा, किती जबाबदारी?
अरे.